नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. 2-3 दिवसापासून मी पिठापूर येथे आहे. श्राद्ध पक्षाचा कार्यक्रम इथल्या कुक्कुटेश्वर मंदिरात मी काही जणांचा करून घेतला. योगायोगाने आज आमच्या वडिलांची तिथी होती, तोही कार्यक्रम छान झाला. छान झाला याचा अर्थ की एक मानसिक समाधान मिळालं. आणि त्याचबरोबर योगायोगाने दुसरा योगायोग असा की आफळे गुरुजींचा व्हिडिओ या श्राद्धकर्माबाबत मी सर्व आपल्या ग्रुपवर सोडला. अनेकांना तो व्हिडिओ आवडला, कारण त्यांनी जी माहिती सांगितली ती माहिती नसताना मी माझ्या ज्ञानाप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला आणि मलाही आनंद झाला की आपण लोकांना चांगलं सांगू शकतो. त्यांनी जो उपदेश केला, त्यांनी ज्या भावनेने सांगितलं, हे अतिशय चांगलं झालं. यावर्षी अनेकांना जमलं नसेल, काही काही घरातल्या लोकांच्या तिथी होऊन गेल्या असतील, पण पुढील वेळेस आपण त्या लोकांचा निश्चित करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा की खरोखरच आपण आपल्या पूर्वजांचा मान सन्मान ते गेल्यानंतरसुद्धा ठेवत नाही. ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं, त्यातल्या त्यात आपल्या आईवडिलांनी जे केलेलं आहे ते तर आपण पूर्ण विसरून जातो. त्यांना विनाकारण नावं ठेवतो. त्यांनी आमच्यासाठी काय केलं आहे, त्यांनी अमुक करायला पाहिजे होतं, तमुक करायला पाहिजे होतं. आणि कर्माचं फळ भोगत असताना मग एखाद्याला पत्रिका दाखवली जाते आणि तो सांगतो मातृदोष आहे आणि पितृदोष आहे, आणि त्याच्यामध्ये आपण जे अडकतो आणि अडकल्यानंतर पुन्हा जो आपल्याला त्रास होतो, पुन्हा आपण आपल्या पूर्वजांना <clears throat> नावं ठेवतो. खरं तर आईवडील अत्यंत कृपाळू असतात. त्यांनी आपण मोठे व्हावं, <clears throat> मोठे होण्यासाठी त्यांनी आपल्यासाठी भरपूर केलेलं असतं, पण आपण उपकाराची जाणीव ठेवत नाही. त्यांच्यासाठी गेल्यानंतर काही खर्च करावे लागत नाहीत. आफळे गुरुजींनी जे सांगितलं, चारुदत्त आफळे गुरुजी अत्यंत ज्ञानी, त्यांनी जे सांगितलं आहे त्यांनी जर अंमलात आणलं आहे ऐकणाऱ्यांनी, खरोखर त्यांना पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील. त्यांनी कोणत्याही मोठ्या प्रकारचा तुम्हाला खर्च सांगितला नाही, पण जर त्याची आपण अंमलबजावणी केली आणि त्या व्हिडिओचा नुसता आपण विचार केला तर आपण काहीच करत नाही आणि आपण काहीतरी प्रत्येकाने करायलाच पाहिजे अशी भावना निर्माण होते. त्यानंतर मला फोन आला, आता आम्ही काय करू म्हटलं, आता बरीच वेळ निघून गेलेली आहे. फक्त सर्व पितृ अमावस्येला आपल्याला तर्पण करता येईल. त्या दिवशी जर कोणाची तीथ असलं तर ते करता येईल, पण त्यावेळी गर्दी असते. पण वर्षभर हा आपल्याला विधी करता येईल. त्याबाबत <clears throat> मी सविस्तर निवेदन देणार आहे. इथल्या गुरुजींबाबत मी सविस्तर माहिती देईल, गुरुजींबरोबर बोलून घेईल आणि वर्षभर हा कार्यक्रम करायचं माझं नियोजन आहे की मी नावं जमा करणार. पैशाची आवश्यकता नाही, परमेश्वरांनी श्रीपाद वल्लभांनी भरपूर दिलेलं आहे, परंतु आईवडिलांच्या संस्कारामुळं आपण पूर्वजांचे विधी इतरांसाठी सुद्धा करू शकतो, हे एक मानसिक समाधान मिळणार आणि ते मिळण्यासाठी माझा एक प्रयत्न राहणार आहे. त्याचा अभ्यास करतो, वेळ काढतो, काय करता येईल हे भाविकांना कळवतो आणि निश्चितच कुणामार्फत जरी हा विधी झाला तरी आपल्या आईवडिलांना, आपल्या पूर्वजांना वाटेल की आपण पृथ्वीवर असताना ज्यांना आपण आशीर्वाद दिले, ज्यांच्यासाठी आपण केलं, ते कोणत्या तरी भावनेतून ऋणमुक्त होण्याचा प्रयत्न करतात आणि करत आहेत. प्रत्यक्ष काय होईल हे सांगता येत नाही, परंतु शेवटी अखेर आपलं मनाचं समाधान महत्त्वाचं असतं. आपल्याला रुखरुख लागू नये की आपण काही केलं नाही, म्हणून आपल्या समाधानासाठी हे विधी करायचे. लोक नाही तिथं जाऊन नाही तिथं लाखो रुपये खर्च करतात. हल्ली कोणी देणगी देत नाही, कोणी काही करत नाही, परंतु कर्मकांडासाठी लोक लाखो रुपये खर्च करतात. पितृदोष मातृदोष तर नाहीच नाही, त्याच्यावर मी विश्वास ठेवायला तयार नाही. आणि इतर जे विधी सांगितले जातात तेही करायची गरज नाही, कारण माझ्याकडं एवढ्या लोकांनी पत्र पाठवली की आम्ही जे सांगाल ते केलं आहे, परंतु आमच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, आम्ही अजून असंख्यपणे संकटात आहोत, अजूनही आम्हाला अनेक समस्यांचा त्रास होतो आणि होणार. आईवडील हे नाव पुढं करून अनेक लोक सर्वसामान्य लोकांना पिळून काढतात, ते बंद व्हायला पाहिजेत. म्हणून एक समाधान की मी माझ्या परीने पिठापूरला येणं जाणं असतं आणि गुरुजींच्या आता चांगली ओळखी झाल्या, अजून दोन गुरुजींच्या चांगल्या ओळखी करून घेतो. रोज 4-5 लोकांचं केलं तरी वर्षाचे त्यांना काय द्यायचे ते परमेश्वर कृपेने मला काही कमी नाही, मी देऊ शकतो. आणि नाही तिथं पैसे खर्च होण्यापेक्षा अशा विधी करणाऱ्या लोकांना जर आपण दक्षिणा मोठ्या रूपात देऊ शकलो, काही गरिबांना पिठापूरच्या अन्नधान्य देऊ शकलो, शेवटी पैसे कोणाकडून घ्यायचे नाही, दिले तर घ्यायचे आणि त्यांचे पैसे, त्यांची दक्षिणा त्यांना योग्य मार्गाने आपण जर दिली परत अन्नधान्य, शिधा किंवा दक्षिणा रूपाने, तर परमेश्वर हे सगळं पाहतोय, परमेश्वर सगळं पाहणार, पूर्वज पण पाहतील, परंतु त्या कुटुंबाला आणि आम्हाला त्याचं समाधान मिळेल. आज तो व्हिडिओ ऐकल्यानंतर मलासुद्धा बरं वाटलं की आपल्याला किती ज्ञान प्राप्त झालं आणि आपण काहीतरी समाजासाठी आणि पूर्वजांसाठी करायला पाहिजे. आमच्या आईवडील असताना आम्ही जेवढं करायचं तेवढं केलं, आर्थिक परिस्थिती होती नव्हती, परंतु आता वाटतं ते असायला पाहिजे. आता ते नसताना तर हे कार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणण्यापेक्षा त्यांच्या प्रेरणेनेच हे मी चांगलं कार्य करण्याचा एक प्रयत्न करणार आहे. प्रत्यक्ष त्यांच्यासाठी काही करू शकलो नाही, अनेक अडचणी आल्या, ते लवकर आम्हाला सोडून गेले. त्यांनी खरोखरच स्वामी समर्थ भवन पाहायला हवं होतं, पण मी सांगितलं माझ्या आयुष्यामध्ये सर्वात मोठं दुःख असं की स्वामी समर्थ भवन असंख्य लोकं पाहतील, परंतु ज्या आईवडिलांच्या आशीर्वादाने ज्यांनी मला जन्म दिला ते हे पाहू शकले नाहीत, नाहीतर माझं कौतुक त्यांनी केलं असतं. पण हरकत नाही, आता जे गोष्टी घडायच्या त्या घडल्यात, पण त्यांना स्मरून सांगतो की भविष्यामध्ये सुद्धा पिठापूर येथे जे जे चांगले चांगले कर्म करता येईल तेवढे आम्ही करण्याचा प्रयत्न करणार, चांगले विधी करणार. आणि आज तो चारुदत्त आफळे गुरुजींचा व्हिडिओ ऐकल्यानंतर तर आणखी प्रेरणा वाढली. त्यात आईवडील नाहीत, त्यांच्यामुळंसुद्धा आज इथं असताना आज त्यांचा दिवस केला, आजची तिथी केली, तेव्हा ही प्रेरणा सुचली की आपण इतरांच्या आईवडिलांसाठी सुद्धा करू शकतो. कारण लोक वेळ देत नाहीत, लोकांना यायला वेळ नाही, लोक मनापासून करत नाही. परंतु व्हिडिओ ऐकून आणि जर माझ्यासारखं करणारा असाल तर फक्त मला नाव कळवायचं, गोत्र कळवायचं, दक्षिणेची अपेक्षा नाही, पण काहीतरी केल्याचं मला जास्त समाधान मिळेल आणि त्यांना काही केलं नसतानासुद्धा आपल्यामार्फत आपल्या आईवडिलांचं किंवा आपल्या पूर्वजांचं केलं गेलं असंही त्यांना समाधान लाभल. ते समाधान लाभण्यासाठी चांगलं कर्म करायलाच पाहिजे. आज या पक्ष पंधरवड्यानिमित्त हा नवीन विचार आणि संकल्प सुचलेला आहे, तो इथून पुढं वर्षभर राबवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ज्यांना याच्यात सहभागी व्हायचे त्या बाबतीत मी स्वतंत्र व्हिडिओ करेल, काही लोकांना लेखी पत्र पाठवल, त्यांच्याकडून माहिती मागून घेईल. आताही जवळजवळ सर्व पितृ अमावस्येला 100च्या आसपास नावं झालेली आहेत. ती नावं लिहून काढायची, पुन्हा त्यांना ती प्रत पाठवायची, याच्यातच वेळ चालला. गेले 5-6 दिवस मी इथं बसून तेच कार्य करीत आहेत. तर भाविकांना विनंती की आपल्या पूर्वजांचा मान ठेवा, त्यांनी आपल्यासाठी काही मागितलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, कोणाला पत्रिका दाखवायच्या भानगडीत पडू नका. कारण का पत्रिका दाखवली की काहीतरी बरं तुम्ही त्यांना जाऊन सगळं सांगता, तुम्ही स्वतः उघडे पडता की असं असं आहे, आणि ते त्यातला एक धागा पकडतात आणि सांगतात पूर्वजांचं आहे. पूर्वजांचं पत्रिकेमध्ये काहीही नसतं. एक लक्षात ठेवा, मी आज एक सकाळी एकांना म्हटलं, तुमचा जन्म झाला, तुमच्या आईवडिलांनी जन्म दिला, तुमची पत्रिका जेव्हा तयार झाली तेव्हा तुमचा पितृदोष आणि मातृदोष लागण्याचा संबंध येत नाही. पत्रिका त्यावेळी तयार झाली आणि आता 20 पुढं 20, 25, 40 वर्षांनी पितृदोष निघू शकत नाही. याबाबतसुद्धा मी सविस्तर व्हिडिओ करणार आहे. किती जगामध्ये फसवणूक चाललेली आहे. जे आईवडील मुलाला जन्म देतात, पत्रिका 8 दिवसात तयार होती आणि नंतर 40 वर्षानंतर कळतं की पितृदोष आणि मातृदोष याच्यात काही मला तथ्य वाटत नाही. अजून बरंच बोलण्यासारखं आहे, परत याबाबत मी बोलणार आहे, थोडा आवाजही उठवणार आहे, लोकांना सावध करणार आहे. पण लोकं बदलत नाहीत, लोकं बिघडत जातात, लोकांचा कोणावर विश्वास नाही. परंतु जे जे आपल्याला ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे. मतपरिवर्तनाचा प्रयत्न करायचा, विचार द्यायचा. दोघा तिघांचं मतपरिवर्तन झालं तरी तो व्हिडिओ केल्याचा, हा व्हिडिओ केल्याचा मला एक आनंद मिळेल. तरी पुन्हा भाविकांना विनंती की दुसरा एक व्हिडिओ मी टाकणारच आहे की 2 तारखेला आपण काय करायचं, तर तो एक ऐकावा आणि त्या दिवशी काय करायचं ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एवढंच बोलून आज थांबतो. नमस्कार.